स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या हालचालींना आता वेग आलाय. त्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिलेत. अ, ब आणि क वर्ग महापालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश सरकारनं दिलेले आहेत. यामध्ये पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवली सारख्या महापालिकांचा समावेश आहे. पुणे मनपा निवडणुकीसाठी यावेळीही चारचा प्रभाग असणार आहे. नगरविकास खात्यानं तसं स्पष्ट केलंय. चार सदस्यीय बेचाळीस प्रभागांनुसार पुणे महापालिकेमध्ये एकूण एकशे पासष्ट नगरसेवक निवडून जातील. राज्यात गेल्या तीन ते चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्या निवडणुका घेण्याचे आदेश आता सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर त्यासंबंधी हालचालींना सुरुवात झाली आहे. या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्यासंदर्भात आता राज्य सरकारनं आदेश दिलेले आहेत. बघूया राज्यभरातल्या महापालिकांची वर्गवारी कशी आहे. तर अ वर्गामध्ये पुणे, नागपूर या महापालिकांचा समावेश होतो, तर ब वर्गामध्ये ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड या महापालिकांचा समावेश होतो. क वर्गात नवी मुंबई, वसई विरार, संभाजीनगर आणि केडीएमसी या महापालिकांचा समावेश आहे. तसंच अमरावती, अहिल्यानगर, अकोला आणि कोल्हापूर यांचा सुद्धा समावेश ड वर्गात आहे. सोलापूर, सांगली, मिरज, कुपवाड, मीरा भाईंदर, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, जळगाव, नांदेड या महापालिकांचा ड वर्गात समावेश आहे. तसंच धुळे, मालेगाव, लातूर, चंद्रपूर, परभणी या महापालिका सुद्धा ड वर्गात समाविष्ट होतात. पनवेल, इचलकरंजी आणि जालना यांचा सुद्धा समावेश ड वर्गातच आहे.
Zee चोवीस तास.